आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
पाच दिवसांवर आलेल्या ख्रिसमसची तयारी पूर्ण झाली आहे. ख्रिश्चन बांधवांच्या कुटुंबात उत्साहाला उधाण आले आहे. घरावर आकर्षक रोषणाई केली आहे. प्रभू येशूची प्रार्थना गीते, नातेवाईकांना आमंत्रणाची धावपळ सुरू झाली आहे. चर्चमध्येही रंगरंगोटी आणि रोषणाई केली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमासह परस्परांना शुभेच्छा देण्यासाठी रात्री जागू लागले आहेत. घराघरात येशूच्या जन्माचा प्रसंग साकारण्यात आला आहे. येशूचा जन्म गव्हाणीत झाला होता, त्यामुळे घरात येशू जन्माचा प्रसंग साकारला जात आहे. गवत, माती, पुतळे आणि चित्रांच्या साहाय्याने जन्मप्रसंग साकारण्यात ख्रिस्ती बांधवांच्या रात्री जागू लागले आहेत. ख्रिस्ती बांधवांच्या घरावर चांदण्या आणि आकाशकंदीलही झळकले आहेत. चर्चमध्येही विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. प्रभू येशूची प्रार्थना ते गरीब कुटुंबांना मदतीची तयारी सुरू झाली आहे. ख्रिसमसचा मुख्य दिवस पंचवीस डिसेंबर आहे. त्यानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या मध्ये चैतन्याचे वातावरण आहे. शहरातील सर्वच चर्च आकर्षक रोषणाईने सजले आहेत. दरम्यान आजपासून नाताळच्या सुट्ट्यांना प्रारंभ झाला आहे. त्यामुळे नाताळसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू बाजारपेठेत उपलब्ध झाल्या आहेत. पापाची तिकटी, शिवाजी स्टेडियम, बाजार गेट, गांधीनगर येथे खरेदीसाठी गर्दी होत आहे. सांताक्लॉजमुळे नाताळाची शोभा द्विगुणित होते. यासाठी सांताचे पुतळे, सांता डॉल, सांताची गुबगुबीत लाल रंगाची टोपी, ड्रेस, कॅप खरेदी केली जाते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.